लय मला लाईक होऊ द्या मला, लय मला लाईक होऊ द्या. उत्तम दादा, लय मला लाईक होऊ द्या मला. येरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती. माधुरीताई नमस्कार. कृष्ण सख्याची बाधा मला गे झाली, कृष्ण सख्याची बाधा. कैवल्य झोपला का मावशी? हाय ना दूध घालायला लागले त्याला आता. मग अशी खाऊ झाला, आता दूध घालते जरा. कृष्ण सख्याची बाधा. दुधातून औषध आहे ग त्याला, मग ते घाल. अरे घालायला लागते ग. आओ नो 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 दरे घे. हा. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला. घडवली त्यांनी, दिली त्यांनी माया, धरली सुखाची छाया छाया, विसरू नको त्या आई बापाला. आई तुझ लेकरू येड ग कुकरू, रस्ता चुकलय सांग मी काय करू. आई तुझ लेकरू येड ग कुकरू, रानात फसलई. अरे रे रे, ए काय बोलले ऐके. ऊपर पंखा चलता है, नीचे मुन्ना सोता है. सोते सोते भूख लगी, खाने में था मूंगफली, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं. मामा गए दिल्ली, वहां से लाए बिल्ली, बिल्ली ने मारा पंजा, मामा हो गया गंजा. बिल्ली ने मारा पंजा, मामा हो गया गंजा. मावशी, माऊली दादाला बैलांनी शिंग घातले, गालात तीन टाके आहेत. अगं बाई. सर्व मंगल मांगल्ये शिव सर्वके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. काय करायचं ग बाई. शक्तिमान स्वागत आहे आपलं. मस्त, खूपच छान नाव अहिल्या देवी नगर. हो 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 हो, अहमदनगरचं नाव आहे अहिल्या, अहिल्यानगर. हो.
अगं बाई, ढेकर आहे का काय काय बोलते? आजीच्यावर ढेकर देतोय. कोण आहे मावशी? शक्तिमान नाही मला माहिती, नाही माहिती. काय काय? तितली उडी उडना सखी, बस में चढी सीट ना मिली. तेवढं पिऊन घे, पिऊन घे तेवढं, म्हणजे झोपायचं. हा झोपायचं, झोपायचं, हा झोपायचं. आडा हे तितली उडी उडना सखी, बस में चढी. सांगू का मावशी? हा सांग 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 सांग. येळ येळ जय मल्हार मीनाक्षी ताई. अगं बाई, येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा पिवळा. झोप आली. अगं बाई, अमोल दादा आहे हा का? काम धंदा नाही तेवढी आयडिया काढायला. येरमाळ्याची सकून येडू डोंगरावर नांदती. अरे काय बोलले, एवढा औषध दूध पी की बाळा. चला चला झोपा. काय म्हणणार? येळकोट येळकोट.